नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता पत्रकारावर हल्ले करणाऱ्यांना कडक शासन करा, जत तालुक्यातील पत्रकारांची प्रशासनाकडे मागणीचे निवेदन. जत प्रतिनिधी. विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुनी हल्ल्याबाबत आरोपीवर गंभीर कारवाई करावी, सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी जत तालुक्यातील सर्व पत्रकारांनी प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी खुनी हल्ला प्रकरणी आरोपीवर पत्रकाराच्या हत्येचा प्रयत्न आणि संगनमताने कट, कार्यालयातील महिला सहकार्याशी गैरवर्तन आदी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत. आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंद व्हावा व तपास उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याकडे सोपवावा. याबरोबरच शस्त्रे, कपडे, अंगावरील जखमा, डॉक्टर अहवाल, CCTV footage या सर्वांचा तपासात वैज्ञानिक पद्धतीने वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावेत. आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा, मोक्का, झोपडपट्टी दादा कायदा किंवा त्यांच्यापासून शहराला किंवा सामान्य जनता, व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्यांच्यावर किमान 1 वर्षे कारागृहात स्थानबद्ध करण्याची कार्यवाही करावी. त्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावेत. यावेळी जत तालुक्यात पत्रकार, जत तालुका इलेक्ट्रिक मीडिया संपादक पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष मनोहर पवार, उपाध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा समन्वयक नजीर चट्टर्गी, विश्वनाथ तळसंगी, तुकाराम हेगडे यांच्यासह आदी यावेळी उपस्थित होते.